मी सांगतो, निवडणुकीत ज्यांनी हलक्यात घेतलं यांना ते काय झालं माहित आहे ना? अरे टूट गए उसे तोड़ने वाले, जिसे पत्थर समझा था वो हीरा निकला हीरा. शरद दादा हा अमिताभ बच्चन आहे. एक हीच मारा लेकिन सॉलिड मारा. मी पण तसा डॉक्टर नसलो तर मोठे मोठे ऑपरेशन करतो. खासदार आपला डॉक्टर आहे श्रीकांत शिंदे, पण मला देखील हलक्यात घेतलं त्यावेळेस आपल्याला माहित आहे की सरकारचा टांगा पलटी घोडे फरार करून दाखवलं आणि कामही करून दाखवलं. अडीच वर्षात या राज्याला पुढे नेलं. हे राज्य महाविकास आघाडीच्या काळात तिसऱ्या नंबरला गेलं होतं. हा Eknath Shinde मुख्यमंत्री झाल्यावर हे राज्य पुन्हा पहिल्या नंबरला आणलं, पहिल्या नंबरला आणलं. नुसतं आम्ही सरकार बदललं नाही तर लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम केलं. का एक शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये का? पोटदुखी तुमच्या मनामध्ये. आणि मी काय सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलो नाही, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणायला मात्र मी आलेलो आहे. मगाशी काहीतरी आठवतंय मला, मगाशी कोणीतरी म्हणाल सर्वसामान्य कॉमन मॅन, या कॉमन मॅनला आम्हाला सुपरमॅन करायचं आहे. कॉमन मॅनला सुपरमॅन म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे आणायचे. सरकार कोणासाठी असतं? सरकार मायबाप शेतकऱ्यांसाठी असतं. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो अडीच वर्षात पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना मदतीला आपण दिले, पंचेचाळीस हजार कोटी.